कोकाटे करतो काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये बोलणारा महायुती कृषी मंत्र्याचा, शेतकऱ्यांच्या शेती कर्जाविषयी बरळणाऱ्या माणिकराव कोकाटेचा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी करत असताना महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविरोधात मुक्ताफळं उधळली आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. एकीकडे स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घ्यायचं आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची खिल्ली उडवायची, असा सर्रास प्रकार माणिकराव कोकाटे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून चालवलाय. शेतकऱ्यांची खिल्ली उडवणाऱ्या मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी, यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं धुळ्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात आलं.
आपल्या देशातील उद्योजकांचे सोळा सोळा कोटी रुपये कर्जमाफी केली जाते आणि सर्वसामान्य शेतकरी बांधव जो शेताच्या बांधावर शेतामध्ये कष्ट करतो, त्याचे कर्जमाफी करायला सरकार आडेवेडे घेते आणि शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरण्याचं काम करणारा कृषी मंत्री याचा धिक्कार करण्यासाठी तमाम शिवसैनिक या ठिकाणी आज जमा झाला आहे आणि त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी केली पाहिजे, अशी आमच्या शिवसेनेची मागणी आहे.
काल नाशिक येथे अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या बद्दल पाहणी करताना शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अपमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केली. त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. काल माणिकराव कोकाटेंनी शेतकरी कर्ज काढतो आणि ते कर्जाचे पैसे सरकारकडनं मिळाल्यानंतर साखरपुडा करतो, लग्न करतो आणि इतर ठिकाणी तो पैसे खर्च करतो, अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी केले. शेतकऱ्यांच्या मुलांनी या ठिकाणी लग्न करू नये का? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलामुलींसाठी साखरपुडा असेल, इतर विधी असतील, ते करू नये का? वास्तविक पाहता माणिकराव कोकाटे हा स्वतःला या ठिकाणी कृषी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुत्र म्हणून देत असतो आणि अजित पवार त्यांचे अर्थमंत्री आहेत. अजित पवारांचे जे विधानं शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये येत आहेत, त्याचीच ओळख माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी वक्तव्य केले, त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय आणि फडणवीसांनी आपल्या या बोल घेवड्या मंत्र्यांनी आवर घालावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर माणिकराव कोकाटे यांनी अशाच पद्धतीचे वक्तव्य सुरू ठेवले तर धुळे जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत.
दरम्यान कर्जमाफीच्या पैशाचं करता काय असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला असता कृषीमंत्र्यांनी शेतकऱ्याला 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट पाहता तोपर्यंत कर्ज भरत नाही असं म्हणत कर्जमाफीच्या पैशातून लग्न साखरपुडा करता असंही ते शेतकऱ्यांना उद्देशून म्हणाले. माणिकराव कोकाटे हे अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी नाशिक येथे गेले होते. त्यावेळी त्यांनी केलेल्या या वक्तव्याचा निषेध नोंदवत त्यांची पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.